सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपल्या हाती आलेले उशिरा रात्रीपर्यंतचे सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव आपण सांगणार आहोत. कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना पण आहे, त्या पण आपण सांगणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर एक महत्त्वाचं मत मांडायचं आहे की भरपूर भरपूर जण म्हटल्यापेक्षा मोजके दोन तीन जण बोटावर त्या ठिकाणी काय करतात की कमेंट करतात, व्हिडिओ पाहून वाट लागली, असं झालं तसं झालं. तर स्पष्ट सांगतो मी तुम्हाला, तुम्हाला ज्यांना व्हिडिओ आवडतो त्यांनी बघा, ज्यांना बघायचं तर नाही त्यांनी बघू नका, पण फालतू कमेंट कोणी करायच्या नाही. मित्रांनो, सुरुवात करूया ताज्या बातमीला. बोगस खते बियाणे विकाल तर परवाना निलंबित, तुरुंगात जाल. निविष्ठा विक्रीवर कृषी विभागाचा वाच, कृषी सेवा केंद्रावर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या. रोज शेतकऱ्यांसाठीच बातम्या सांगतो, ऐका आता. चला, खरं खरीप हंगामात बोगस खते व बियाणातून शेतकऱ्यांची फसवणूक होऊ नये यासाठी राज्य शासनाकडून कारवाईच्या सूचना देण्यात आल्या आहे. रासायनिक खते, कीटकनाशके, बियाणा बियाण्यामध्ये फसवणूक झाल्यास संबंधित विक्रेत्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून तीन वर्ष क तुरुंगवासाची शिक्षाही होऊ शकते. त्यासाठी जिल्हा व तालुका स्तरावर सर्वत्र यंत्रणा सज्ज आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांनो येथे करा तक्रार. कुठेही बोगस खते बियाण्यांची विक्री होत असेल तर शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे तक्रार करावी. तालुका पातळीवर तालुका कृषी अधिकारी कार्यालयात तक्रार करावी. प्रत्येक तालुक्यात पथक, जिल्ह्याभरात प्रत्येक पंचायत समिती स्तरावर तसेच कृषी विभागाच्या अशी भरारी पथके नियुक्ती केली आहे. तालुका स्तरावर तक्रार निवारण कक्ष स्थापन करण्यात आलेले आहे. सात पथके ठेवणार वाच. बियाणे व इतर निविष्ठांच्या विक्रीत अनियमितता, गैरव्यवहार घडू नये यासाठी कृषी विभागाकडून आठ पथके तैनात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, वळूया ताज्या कापूस बाजारभावाकडे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत जास्तीत जास्त सात हजार पाचशे साठ रुपयापर्यंत भाव गेला. अमरावती या ठिकाणी पंचावन्न क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे पन्नासपर्यंत भाव गेला. त्यानंतर सावनेर तेराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार एकशे पन्नासपर्यंत भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोट तीन हजार एकशे तीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार नऊशे पन्नासपर्यंत भाव गेला. पारशिवनी सहाशे सदुसष्ट क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशे रुपयापर्यंत भाव गेला. घाटंजी अठराशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंत भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड एकशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार तीनशे तीस रुपयापर्यंत भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा सहाशे क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पंचावन्नपर्यंतचा भाव गेला. त्यानंतर वरोरा चारशे बहात्तर क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे रुपयापर्यंत भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती वरोरा माडेली दोनशे दहा क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे रुपयापर्यंत भाव गेला. त्यानंतर वरोरा खांबाडा तीनशे बावीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार पाचशे वीस रुपयापर्यंत भाव गेला. त्यानंतर वर्धा तीनशे पंचवीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार चारशे पन्नासपर्यंतचा भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती हिमायतनगर चौतीस क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त सात हजार दोनशेपर्यंत भाव गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू नऊशे पंचेचाळीस क्विंटल कापसाची आवक होऊन सात हजार सहाशे पंचवीस रुपयामध्ये भाव गेला. धन्यवाद.